ही मित्रांनो सध्याची स्थिती आहे बघा. आता जर पाऊस असता तर आपल्या कोकणकरांनी प्रवास कसा केला असता बघा, भर पावसात भिजत. आणि आपल्या इकडच्या गाड्या म्हणजे का बघायलाच नको, कायम वर्षाच्या 12 महिने पॅकच असतात. तर मंडळी आता मी आहे तो म्हणजे हा एक कॉरिडॉर, तो म्हणजे कणकवली रेल्वे स्टेशनचा इकडचं बघा. अशी पावसात जर प्रॉब्लेम झाला की डबा एकीकडे आणि माणसं थांबता एकीकडे, मग असा प्रॉब्लेम होतो बघा. महाराजांचं या ठिकाणी चित्रसुद्धा रेखाटलेलं आहे, तिथे किल्ला दाखवण्यात आलेला आहे, त्याचबरोबर समुद्र वगैरे.
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आपण मागच्या व्हिडिओमधून आपल्या sindhudurg नगरीचं sindhudurg रेल्वे स्टेशन बघितलं. आज मंडळी आपण आलो होतो म्हणजे कणकवलीचं रेल्वे स्टेशन बघायला. सुंदर असा रेल्वे स्टेशनचा परिसर आहे, ते पण आपण बघणार आहोत. आणि ह्या ठिकाणी काहीतरी वेगळं आपल्याला बघायला भेटणार आहे. त्याच्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत आवडल्यास ना की एक व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आणि तिकडून आपल्याला एंट्री आहे आणि इथून एक्झिट आहे. आणि त्याच्यानंतर आज भव्य असं आहे बघा गेट बांधण्यात आलेला आहे. आणि कालच्या दिवसावरती इथे ध्वजसुद्धा फडकवण्यात आला. आपण त्या साईडने आता एंट्री करणार आहोत आणि बघूया आतमध्ये रेल्वे स्टेशन कसं आहे ते. एंट्रीने आतमध्ये चाललो आहे. सुंदर असं आहे परिसर, फक्त मागे पुढे बघायला पाहिजे कारण हा जो रस्ता आहे ना तो रहदारीचा असल्यामुळे. आणि इकडे बघा सुंदर अशी सजावट केलेली आहे. इथे सुद्धा झाडं वगैरे लावण्यात आलेली आहे. इथे सुद्धा हे बघा झाडं वगैरे लावण्यात आली आहे. आणि हे आहे बस स्थानक, कणकवली रेल्वे स्थानकाचा बस स्थानक. इकडून बस आली ना, इथून बस आली की इथून चाकरमान्यांना घेऊन थेट जाणार, ती इथून एक्झिट करून आपापल्या गावी. तर हा इथे तुम्ही ध्वज बघू शकता. तर मित्रांनो आता आपण ना आतमध्ये एंट्री केले आणि पाऊस पण लागतोयच आहे. जशी एंट्री आपण करताय ना तिथेच एक लहान मुलांना खेळण्यासाठी इथे ना एक छोटंसं गार्डन टाईप केलेलं आहे, ते आता आपण बघूया. इकडे गार्डन तयार करण्यात आलेलं आहे लहान मुलांसाठी, म्हणजे ट्रेन वगैरे लेट असेल तर इकडे त्यांचा वेळ जाईल आणि त्याच्यामुळे हे बघा सुंदर असं इथे सुद्धा झाडं अशी शोभेची लावण्यात आलेली आहे बघा. आणि समोरच्या साईडला आहे ते रेल्वे स्टेशन. तर म्हणजे आता आपण आतमध्ये एंट्री करूया. हे बघा थोडासा ना चिकचिकीत झाला कारण पाऊस पडतोय ना त्याच्यामुळे, पण जेव्हा ऊन वगैरे असेल ना तेव्हा मस्त इथे खेळायला मजा येईल. आता थोडं चिकचिकीत आहे, सगळीकडे ना चिखल झाला आहे. इथे असं सुंदर असं तयार करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर इथे सुद्धा शोभेची झाडं वगैरे लावण्यात आले. मंडळी इकडे बघा हा गाव आहे, हा बघा रिअल वाटतोय. आणि इकडे हा जिराफ आहे, ते मॅट टाकण्यात आलेलं आहे ग्रीनवाला. आणि त्याच्या खाली आहे बघा पावसामुळे ना सगळाच ते बसले आहे आतमध्ये माती, त्याच्यामुळे ते ग्रीन आहे ते खाली गेले आणि माती वरती आले. तिकडे फक्त एक चांगलं राहिलं आहे. ही जागा आहे ना ती पूर्ण पाण्याखाली गेली आहे बघा. इथे बघा I love Kankavli सुंदर असं आहे बघा लिहिलेलं. आणि तिकडे आली ते म्हणजे आपली ट्रेन बघा.
इकडे सर्व हा सेल्फी पॉईंट झाला आहे कणकवलीचा. इकडे बघा काहीतरी वेगळं आपल्याला बघायला भेटायचं म्हणजे गवारडा असेल, त्याचबरोबर हे I love Kankavli एक ओरसला पण झालं असतं ना तर सुंदर असं एक तिथे एक सेल्फी पॉईंट झाला असतं. इथे बघा माझ्या मागे सर्वजण फोटो वगैरे काढतायत आणि त्याच्याचबरोबर हा इकडचा परिसर आहे बघा, किती सुंदर वाटतंय बघा. सेम एअरपोर्टसारखं आहे बघा, काय सुंदर फील येते एअरपोर्टला आल्यासारखं. आणि हे आहे कणकवलीचं रेल्वे स्टेशन नाही तर एअरपोर्ट. इकडे बघा सुंदर इथे सुद्धा असं डिझाईन वगैरे किंवा शोभेची झाडं वगैरे इथे ठेवण्यात आली आहे. आणि इथे मंदिर पण आहे, ते आपण मंदिर बघूया. तर आपण आतमध्ये आलो. इकडे बघा एक मंदिर बनवलं आहे, ती म्हणजे श्री गोठणदेव प्रसन्न. इकडे बघा आणि इथे एक महादेवाचा इकडे फोटोसुद्धा आहे. आणि इथे सुद्धा बघा विविध प्रकारचं डेकोरेशनसुद्धा कालचे दिवस होता त्याच्यामुळे केलेलं आहे. इकडे बघा इथला परिसर आहे ना, सुंदर परिसर आहे. आपले जेवढे पर्यटन स्थळ आहेत ना आपल्या sindhudurgामध्ये, तिथे या ठिकाणी एक आलेल्या पर्यटकांच्या नजरेस पडायला पाहिजे, त्याच्यामुळे इथे त्यांनी शो केलेला आहे बघा. हा देवगड तालुक्यामध्ये बघा काय आहे, सागरी महामार्ग देवगड आहे. आणि त्याचबरोबर मीठ मुंबरी हा देवगडमध्ये येतं. त्याच्यानंतर देवगड बंदर एक आहे आणि इथे पवनचक्की देवगडचं. आणि त्याचबरोबर इकडं आहे ते म्हणजे आपल्या वैभववाडीमध्ये काय आहे बघा, तर वैभववाडी जो नापणे धबधबा आहे, त्याच्याचबरोबर भुईबावडा घाट आहे आणि इकडे आहे करूळ घाट आणि इकडे आहे कर्ली धरण. म्हणजे हे जे सर्व आहेत ना ते वैभववाडी तालुक्यामध्ये येत आहे बघा. माझ्या आता मागे बघताय ना तो पर्यटनाच्या दृष्टीने विचार करून त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये कुठले धबधबे वगैरे असतील किंवा अजून जे काही पर्यटनाच्या दृष्टीने जे जगप्रसिद्ध असं आहे ते या ठिकाणी त्यांनी पोस्टरच्या माध्यमातून पर्यटकांपर्यंत पोहोचण्याचा एक संदेश आहे, ते आपल्या मागे बघू शकता. तर आता आपण ना आतमध्ये जाऊया. हे चल, आणि आपल्यासोबत आला आहे तो म्हणजे आदित्य. सुंदर असं फील येतं आहे बघा रेल्वे स्टेशनवरती. आणि इकडे बघा प्लॅटफॉर्मकडे जाण्याचा मार्ग इथे आहे, त्या साईडला तिकीट काउंटर वगैरे. जसे आपण प्रवेश करताना ते इथे बघा बस स्टॉपकडे जाण्याचा मार्ग एक दाखवण्यात आलेला आहे. त्या साईडला समोर आहे ते तिकीट काउंटर. इथे बघा चाकरमानी. आता आपण ना प्लॅटफॉर्मवरती जाऊया. इथे बाहेरचा आपण जो काही परिसर आहे तो सुशोभीकरण करण्यात आलेला आहे. आतमध्ये काय केलं असेल का बघूया की जशी ओरोशी स्थिती आहे तशीच या ठिकाणी आहे की आपण बघूया. इथे चाकरमान्यांची गर्दीसुद्धा आहे आणि आपला जो पट्टा आहे ना तो कायम वर्षाच्या 12 महिने चाकरमान्यांनी भरलेलं असतं स्टेशन. आता कुठेतरी ट्रेन येते ना त्याच्यामुळे इथे गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. इकडे स्टॉल वगैरे आहेत रेल्वे स्टेशनवरती.
आणि ह्या साईडला पण वॉशरूम वगैरे आहेत, ते खालच्या साईडला पण वॉशरूम वगैरे आहेत. आता थोड्याच वेळ ट्रेन येते, म्हणजे आपल्याला एक अंदाज येईल का आता थोडं ऊन पडलं आहे, पण जर पाऊस असता तर लोकांनी प्रवास कसा केला असता, ट्रेनमध्ये कसे चढले असते ते आता आपण बघणार. आता ना ट्रेन येते आणि इथून आता आलेले चाकरमानी परत चालले आहेत मुंबईच्या दिशेने. समोरून येते ट्रेन. आणि इकडे सुद्धा आहे बघा, प्लॅटफॉर्म सर्व ओपनच आहे. त्या साईडला कुठे म्हणजे ठराविक ठिकाणी ते शेड वगैरे बांधण्यात आलेले आहे. इकडचा परिसर बघा, काल उद्घाटन होतं त्याच्यामध्ये साफसफाई वगैरे करण्यात आली आहे, रान वगैरे काढण्यात आलं आहे. हे काय परत थोड्या दिवसांनी हे परत वाढणारच आहे आणि त्याच्यामुळे इथे पण काहीतरी थोडंफार जर व्यवस्था केली तर आपल्यासाठी चांगलं पडेल. बघा, असा बोजा बुस्तारा घेऊन ना मुंबईत प्रवास करूचा लागतो. हे बघा, असे बोजा बुस्तारा घेऊन आपल्याला जावचं लागतं भर पावसात. आणि आता जर मित्रांनो इथे जर पाऊस असताना तर लोकांची हे बघा अशी हालत झाली असते. आज नशीब आज पाऊस नाही. बघा ही मित्रांनो सध्याची स्थिती आहे बघा. आता जर पाऊस असता तर आपल्या कोकणकरांनी प्रवास कसा केला असता बघा, भर पावसात भिजत. आणि आपल्या इकडच्या गाड्या म्हणजे का बघायलाच नको, कायम वर्षाच्या 12 महिने पॅकच असतात. इथे बसण्यासाठी आहे ते पण धड नाही, ते पण काही दिवसांनी तुटेल. आणि इकडे बघा, आणि यायला येते म्हणजे ओखा एक्सप्रेस. आणि आज क्लायमेट पावसाचं नाही आहे. तर म्हणजे बघा सर्व चाकरमानी 2-2 3-3 4-4 पिशव्या घेऊन ते उभं आहे बघा. ऊन असतं ना तेव्हा खूप मोठा प्रॉब्लेम होतो, ऊन वगैरे झोंबतं अंगाला, चक्कर वगैरे येण्याचे जास्त चान्सेस असतात. पावसाळ्यामध्ये भिजलं तर ताप वगैरे, त्याच्यामुळे हा विचार केला ना तर इकडे प्लॅटफॉर्मवरती ना शेड वगैरे व्हायला पाहिजे पूर्ण प्लॅटफॉर्मवरती, तर कुठेतरी आपण सुखाने प्रवास करू शकतो. जर आता इथले जे कपडे वगैरे भिजले, पाऊस वगैरे आला असता तर हे तसंच घेऊन जायला लागलं असतं. हे बघा इथे आता गर्दी बघा, अशी पावसात जर प्रॉब्लेम झाला की डबा एकीकडे आणि माणसं थांबता एकीकडे, मग असा प्रॉब्लेम होतो बघा. म्हणजे हा जनरल डबा आहे, पॅक आहे पूर्ण. हे बघा, हे अशा पिशव्या घेऊन प्रवास करावा लागतो. हे बघा, ह्याच्यामध्ये तांदूळ, गहू वगैरे असतात. हे बघा, तर म्हणजे हा इकडचा ना जनरलचा डबा आहे. हे बघा, सर्वजण सीट पकडण्यासाठी धावतात, कारण आपल्या इकडच्या गाड्या कधीच खाली नसतात.
काल उद्घाटन सोहळा होता, त्याच्यामुळे इकडे साफसफाई करण्यात आले. हे फक्त 2-3 दिवसापुरते हे असंच रान राहील, परत एकदा हे परत वरती येणार, त्याच्यामुळे सगळीकडे परत हिरवळ होईल. इथे कोणाची जाण्याची हिंमत पण नाही, कारण इथे सरपटणारे प्राणी वगैरे असू शकतात, कारण इथे एवढी घसडी वगैरे असते. एर्नाकुलम मोखा एक्सप्रेस. आणि मित्रांनो या साईडला बघा वेटिंग रूम वगैरे आहे, वॉशरूम वगैरे, बाथरूम वगैरे आहे इकडे. हे बघा म्हणजे प्लॅटफॉर्मवरती आहे. आणि खालच्या साईडला सुद्धा आहे वेटिंग रूम वगैरे. इथे गर्दी बघा, गर्दीच गर्दी आहे, कारण एवढे प्रवासी दररोज प्रवास करत असतात प्रत्येक ट्रेनला. एवढ्या ट्रेन आपल्या कणकवली स्टेशनला थांबतात बघा. परत मित्रांनो आता आपण बाहेर चाललो आहे. बघा सुंदर इकडे सुस्वागतम केलेलं आहे आलेल्या चाकरमान्यांसाठी. आणि एक्सिलेटरसुद्धा आहे. आपलं आराध्य दैवत महाराजांचं या ठिकाणी चित्रसुद्धा रेखाटलेलं आहे. तिथे किल्ला दाखवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर समुद्र वगैरे, इथे मच्छीमार आहेत. त्याचबरोबर इथे आपली भराडी देवीचं मंदिर आहे. सावंतवाडीचं राजमहलसुद्धा आहे. आणि इथे आपल्याला ते सावंतवाडीमध्ये जी लाकडी खेळणी वगैरे असतात बघा, जी जगप्रसिद्ध आहेत, ती इथे त्यांनी दाखवलेलं आहे. एकाच दिवशी उद्घाटन झाल्यामुळे आपल्याला इथे येताना आलं, त्याच्यामुळे इथे सुद्धा उद्घाटन करण्यात आलं. त्याचबरोबर ह्या साईडला सुद्धा बघा आपल्या जिल्ह्यामधील जी काही प्रसिद्ध स्थळं असेल पर्यटन, त्यांच्या या ठिकाणी फोटोच्या स्वरूपात पर्यटकांना दिसेल असं इथे लावण्यात आले आहे. बघा हा कणकवली तालुक्यामध्ये बघा हे एवढे सारे पर्यटन स्थळ आहेत आपल्या कणकवलीमध्ये. इथे पण आहे ते म्हणजे देवगड तालुक्यामधले. आणि ह्याला सुद्धा हे बघा असं सुशोभित केलेलं आहे. विविध प्रकारची झाडे इथे लावण्यात आलेली आहे. आणि इकडे बघा मालवण तालुक्यामध्ये काय sindhudurg किल्ला वगैरे आहे, राजकोट राजकोट आहे, त्याचबरोबर मालवण बंदर आहे आणि देवबाग आहे. ते म्हणजे वेंगुर्लामध्ये बघा सागर रेस्ट हाऊस आहे, त्याच्यामध्ये वेंगुर्ला बंदर आहे, वेतोबा मंदिर आहे आरवलीचं, आणि ते आहे गणपती मंदिर रेडीचं. आणि ह्या साईडला सुद्धा मित्रांनो हे बघा रिक्षा स्टँड वगैरे आहे. आणि आपल्या जर फोर व्हीलर वगैरे आणायचे असतील तर आपण इथे पार्किंग वगैरे करू शकता. या साईडला पार्किंग वगैरे आहे बघा. इथे सुद्धा सुंदर असं सजावट केलेली आहे. हे बघा इथे अजून थोडं काम वगैरे बाकी आहे. टू व्हीलर पार्किंग, इथे फोर व्हीलर पार्किंग. थोड्या इन्स्ट्रक्शन आहेत त्या बघूया पार्किंग रिलेटेड. हे बघा जे रेट इथे आलेले आहेत. म्हणजे टुरिस्ट बस वगैरे असेल तर 25 रुपये, मिनी बस वगैरे असेल तर 15 रुपये, टॅक्सी कार आपल्या जीप वगैरे 10 रुपये, रिक्षा वगैरे 6 रुपये आणि टू व्हीलरसाठी 5 रुपये या ठिकाणी पे चार्जेस केले त्यांनी. आणि इथले तुम्ही त्यांचे रूल आहे ते तुम्ही बघू शकता. बघा ठिकाणी जागा भरपूर मोठी असल्यामुळे इथे ना मोठं सिटी असल्यामुळे त्या ठिकाणी रोज कंटिन्यू गाड्या असतात, त्याच्यामुळे पार्किंगचा वगैरे प्रॉब्लेम होतो. आणि विविध असे रेट आपण बघितले आणि त्याचबरोबर आता आपण थोडाफार इथला जो परिसर आहे बघून आपण जाऊया प्लॅटफॉर्मवरती. इथे कायम चाकरमाने हे मुंबई गाव मुंबई गाव चालूच असतं बघा. आता इथे जनशताब्दी येईल ट्रेन, त्याच्यामुळे गर्दी आहे. मित्रांनो बघा इथे सुद्धा चित्र काढलं आहे सुंदर असं. इथे आहे आपलं कुणकेश्वरचं मंदिर, त्याचबरोबर इथे आहे आपला दशावतार, कोकणातील लोककला म्हणजे आपलं कोकण संस्कृती. आणि या साईडला इथे म्हणजे आपली कोकण रेल्वे. हे बघा सुंदर असं इकडे चित्र रेखाटलेलं आहे बघा. आता ह्याची काळजी घेणं आपल्या हातात आहे. इथे सुद्धा आहे बघा सुंदर असा परिसर आहे, सगळीकडे झाडं झाडं लावण्यात आले आहे बघा. पोपळीचे वगैरे आकेशाची झाडं वगैरे इथे लावण्यात आलेली आहे. मंडळी आता आपण खऱ्या अर्थाने प्रवास कसा करावा लागतो ते आपण बघितलं असेल. इथे ऊन पण आहे, ऊन असेल तेव्हा आपण थोडा वेळ कुठेतरी आसरा घेऊ शकतो, कारण ट्रेन येईपर्यंत. एकदा ट्रेन आली की आपण लगेच चढू शकतो. पण जर पाऊस वगैरे पडत असेल तर ते ओल्या कपड्याने आपल्याला 10-10 तास प्रवास करायला लागतो. ह्या आहेत ज्या इथे शेड वगैरे झाली तर आपले ज्या मूलभूत गरजा आहे ना त्या नक्कीच पूर्ण होतील. त्या बाहेरचा जो मेन गेट आहे तिथे फक्त सुशोभीकरण करण्यात आलं, आतमधली जी परिस्थिती आहे ती जैसे थे आहे त्याच्या. कारण पावसामध्ये आता तुम्ही बघितलं एवढे 4-4 बोजा वगैरे घेऊन आपल्याला प्रवास करावा लागतो आणि त्याचबरोबर सगळी धावपळ असते ट्रेन इथे येईपर्यंत, कारण ट्रेन इथे थांबेपर्यंत कमीत कमी 1 ते 2 मिनटं जातात आणि तोपर्यंत इथे पावसात आपला कोच कुठे आहे ते बघत राहावं लागतो, इथे येईल तिथे, आणि त्यानंतर परत धावाधाव आहेच. तर म्हणजे असं आपण थोडक्यात आपण हे कणकवलीचं रेल्वे स्टेशन बघितलं. तर आज ऊनसुद्धा आहे, पाऊस थोडा कमी आहे. तर म्हणजे असा एक छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत असे एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.